माय झालं नाही का? सकाळी अकरा वाजता निघायचं म्हणून यायनं तयारी सुरू केली. आता जवळपास बाराच्या पुढे वाजून गेले. लाल टावेल विचारून राहिले. आत्ता कुठंतरी तोंड धुतलं. मदर इंडिया लटकवलेला पॅन्ट.
हो ना.
हां, तर मी काय म्हणतो की लवकर चला ना. झालं का? ठीक आहे ठीक आहे. <laughs> बारीक मोठे लहान छोटे सर्व आतडे पिळवटून जिंकलेल्या वर्ल्ड कप सोबत मी तुषार शिंगणे, माझी बायको रसिका शिंगणे स्वागत करतो परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओ. आज आपण चाललो वाघाला. वाघा जवळपास मंगरूळपासून वीस किलोमीटरचं गाव आहे. आज रविवार आहे, संडे फंडे. हे पार्टी म्हणे की तुम्ही रोज फिरता आणि आम्हाला कुठंच नेत नाही, म्हणून म्हटलं चला कुठंतरी घेऊन जाऊ. तर असंच आपण आज आता आपली एक फॅमिली ट्रिप छोटीशी, आपल्यासोबत आई आहे आणि आपली सखी सध्या झोपून आहे, तिला उठून घेऊन जा लागेल. आणि ते जे पार्टी आहे ते घरीच थांबतो म्हणतात. <laughs> आणि धनू आहे का सोबत? हां, धनू. म्हणजे अशी छोटीशी एक फॅमिली ट्रिप आज कशी होते ते पाहू. आणि जवळच असलेलं हे वाघागड गाव आधी यानं पाहिलेलं आहे, पण कसं आम्ही त्यावेळेस नव्हतो ना त्या सिस्टीममध्ये. व्हिडिओ काढला होता का वाघागडचा? टाकलेला आहे का आपण व्हिडिओ? काढला होता, अपलोड नव्हता केला, इरेज हां डिलीट झाला होता काही कारणास्तव. दोन वर्ष आधीची गोष्ट आहे. आज आता परत चाललो आणि जाऊ, कशी होते आपली फॅमिली ट्रिप पाहू. तर सरकी राही ना, पायाला काय नाही मारता.
पेटी घेऊन चालला.
सखीनं तर तयारी केली. वा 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 वा, जायची झाली का तयारी? सखी तयारी झाली? सखी कोण आहे? सखी सखी कोण आहे?
मी आम्हाला मी
सखी चला.
गावाला चालला म्हणा.
झाली का तयारी? कुठं आहेत का घरात? झाली का तयारी? आहेत का घरात? झाली का तयारी?
मग सगळ्यात पहिले झाली मी, सर्वात पहिले नुसतं तयार झाले.
हा, तू झाली होती ना आज. हे झाले होते तयार, आम्हालाच उशीर लागला वाटते. चला चला पटकन चला. हे काय स्टॉक? हे स्टॉक काय हातातला?
डायपर.
डायपर होय का?
म्हणजे गाडी चालवणाऱ्या कधी कधी
असं. आणि हो, त्या सगळ्याला अजून माहीतच नाही ना की आपण एक महिन्याआधी नवीन गाडी घेतली म्हणून चारचाकी.
किचन व्यवस्था बरं,
या व्हिडिओ पाहणाऱ्याला.
मग दाखवू ना आता.
हो, आज आपण आपल्या नवीन घेतलेल्या गाडीनं जाणार आहोत. म्हणजे जवळपास एक महिन्याआधी घेतली, आतापर्यंत कोणत्या व्हिडिओ दाखवलं नाही. पाहायला नको थांब, व्हिडिओ दाखवलं नाही, तर आज आपण त्यांनाच जाणार आहोत. हे आहेतच सोबत आपल्याला. आज कॅमेरामन स्वतः काय यायसाठी काय म्हणते, मला यायचं. मग झाली का तयारी त्याची? झाली का? चालते ना. अरे बापरे, कुठं फिरून राहिले तुम्ही? डिगी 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 सखी
तिचं नाव आपण काहीच नाही ना दीदी आपण
tick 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 tick.
Ashwini आहे का?
गेले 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 सखी, गेले गेले कर.
अश्विनी आहे का?
चला
तिथं जाई नाही आलं.
चला चला चला.
अहो घरीच नव्हती ती आता. दाखवू बाई जरासं हे भरणं मुलं. चला रे कुठे?
चला रे, चला रे, चला.
गेले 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 गेले. टिंग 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 टिंग.
लोंढे घ्या लोंढे.
घे मामा चालले गेले. हात पाय ना घे. टाटा टाटा कर.
सेलू मान बार्शी टाकळी पिंजर अकोला. सगळ्याची माहीत नाही सगळी. दीदी हे नाही नाही इकडे पाय, हे इथे पकडून ते पाठीला रेटायचं मागं कर.
अजून मागं सखी नाही ना वा, सखी नाही ना फोटो पळाले.
हे वर त्याला वर वर कर, वर वर कर ना चांगलं टाका ना लोट मग.
मागं बसले का हे?
सखी टाटा, पिलू Tata Tata करते ते पाय.
Bye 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 करते.
पाऊस चांगलाच आहे बरं.
जोरा आता वाढला तुषार.
बर.
आंघोळ करू ना, आंघोळ.
कोणाची होई दस्ती कोणाची होय?
हा मम्मीच
ए हेमा, खाना भजी
बाई लगेच भजी खातात का लेकरं? मग जेव जेवताना घेऊन आपण.
झालंय का सुरू? नेमकंच पोचलो. वीस रुपयाची पावती फाडली, आमच्या आईनं पैसे दिले. वातावरण एकदम चांगलं झालं. <laughs> म्हणजे झालंय का सुरू?
पाहिजे मम्मी, मम्मी ये ना. मम्मी एकटी
अं, जसं काय ध- धनी एखादा रट्टा देते. वा, आज रवरा काय रविवारचे येतच असते, रविवार <laughs> रविवार
एवढी गर्दी नाही आहे.
गर्दी म्हणजे तुला काय अपेक्षित आहे?
ते गाडी नाही दाखवली तुम्ही?
कोणची ते? हो, हे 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 या गाडीनं आलो आपण.
कोणत्या गाडीनं?
हे हिरवी पांढरी. इकडे भजे काढणं सुरू आहेत. ओम्या भजे घेऊन राहिला.
पाणी नाही तर ना लोक.
वा वा,
बनवली नाही म्हणते.
छत्री का घे ना, घे
आपलीच आहे ते घ्या.
घे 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 घे
आपलीच आहे ना, आपलाच आहे तो.
घे. सखीसाठी छत्री सापडली तुम्हाला.
सध्या समजत नाही ना.
हो घे ना मावा, घे पैसे दे.
घे घे. हा
नाही घेऊन काय करतात ते?
अरे घे ना, मस्त आहे, घे ना म्हटलं, घे ना.
मामी या दादा.
ये सखीली छत्री.
पर्यटकवालेच घेतात ते फोटो काढायले बाळासाठी.
हो ना, मग काय कर,
ते येणारे फिरणारेच घेतात ते.
घे ग महिना फिरणाऱ्यासाठी त्यांचं कलर
येलो चांगले दिसेल ना? नाही पाहायला घेतलं. अरे घ्या ना मामी, छान वाटते ना.
कलर पाय चांगला. येलो येलो नाही, हाय छान दिसते कलर,
चला,
ए नाही, हे छान आहे ना येलो.
हाय छान वाटून राहिला.
वातावरण माग हे सर्व धरण भरलेलं असते. सध्या एवढा पाऊसच नाही झाला की पूर्ण धरण भरून राहील मग.
कसं म्हटलं तुम्ही?
हा
कसं म्हणताय?
काय म्हणते?
नाही नाही नाही
लागल्यावर तिला समजत नाही म्हणते.
ते आपल्याला धर लागते त्याच्या अंगावर, ते थोडी धर.
आता सध्या समजा. अरे घे ना.
हा, जरा असे मोठे असते तर मग हातात धरत नाही.
मोठी असल्यावर तर तोडतेत लेकर.
हा,
ब्ल्यू वाटते बघा, येलो कलर चांगला.
कोणती घ्यायची छत्री? कोणती घ्यायची?
त्या हिशोबाने आपली काही
येलो घे ना, व्हायब्रंट.
ते आपली जबरदस्त.
पा तुमच्या हिशोबानं जे लवकर खराब होणारी असेल ते घे, कारण पुढच्या.
द्यायची इच्छा.
घ्या रे भजे, घ्या घ्या पटापट.
हो घ्या घ्या लेकरं घ्या रे, ते भजी काढले जाय.
घे ना भेट ना.
चाल ग, जाता आता ग.
हेमा कुठे गेला? हेमा
काय पाहिजे?
अरे घे.
वा वा, भज्यावर ताव मारून राहिले लेकरं. घ्या ओमा.
वरला आहे ना हे वरला.
हा भजा.
मिरची राहिली मग
सांगा भजे.
थोडा मी
हा खाऊन पाय ऐकल्या टेस्ट.
हो ना, घे ना.
नाही मला कसं वाटलं फिरून पाऊस नाही तर
सखी राहिली आमची काळजी. या माणसाची आंघोळ करून द्या लागते.
हिंगी हिंदी हिंदी.
इकडे बघ.
हे विचार नाही तर बाका बर.
एक एक घाणा झाला, आता दुसरा आला तरी काय आपले वॉरियर काय संपून नाही राहिले, थांबून नाही राहिले. ए हेमा,
मम्मी कुत्र्याला काय केलं?
हे बाय
गाडी जवळ गेलं तिथं जाऊन.
मग कुत्र्याला सवयच असते तशी.
गण्या खाऊन सांग.
हो ना, हो ना, खातो ना.
गाडी कोणाची घेतली मग बरोबर? सखीच्या गाडीवर.
हो मग घे.
हे कसं काढलं म्हणजे?
हा नाही चांगले काढले ते पहिले नवीन घेतले.
तेवढं काढलं
पाय उचलत गाडी गाडी काय करावं? लोकू बाई.
नाही बसवतेत पुढे.
गेली.
चाल चला. कसे आहे भजी
छान
दीदी? भजे कसे आहे?
छान, एकदम छान.
भजे कसे आहे?
टेस्टी,
ओमा
एकदम टेस्टी आहे.
ना आंघोळ करता आलेला पोरगा हेमा. हं. सर्वजण आपल्याला सोडून समोर गेले. हे हा डॅम आहे, म्हणजे काटेपूर्णा अभयारण्याचा डॅम आहे. हा हा याचा परिसर असा खूप मोठा आहे. सध्या हे फक्त माहिती घेतली तर फक्त बारा टक्के भरलेला आहे, बाकी सर्व म्हणजे रिकाम आहे. मग आता हे कधी भरल, पावसाळ्यात तेवढा होईल पाऊस काय माहीत. आता हे संस्थान आहे बजरंगबलीचं मंदिर. सोबत आपण जेवणाचे डबे वगैरे आणलेले आहेत आणि जेवण करता करताच आपल्याला आणखी समोर ते एक काटेपूर्णा अभयारण्य आहे, पण तिथं सध्या जाऊनही काही फायदा नाही आहे समजा, म्हणजे पावसाळ्यात जायची मजा आहे, सध्या तर नाही. हे आमच्या बाईनं स्पेशल स्वतःसाठी छत्री घेतली. या छ बाई बाई आई म्हटलं का?
आई आई म्हणलं, आई गाडीत बाबा म्हणे.
हां, छत्रीचं नाव काय आहे? नाही नाही नाही, हे एकूल काय एकट्या माणसासाठी, हां, वन अँड ओनली असं त्याचं नाव द्यावं लागतं.
गेलं होतं हो माय.
दे सखी
हे मान हे दोघं जण तिकडे घ्या.
पिलू सखी, ए पिलू, ए सखी सखी.
सखी कुठे आहे?
हे माहिती घेतली त्याच्याजवळून तर ते म्हणते हे डॅम फक्त बारा टक्केच भरलेला आहे म्हणते, शंभर टक्क्यापैकी एवढं खाली आहे.
सखी कुठे आहे? तुझं ती हे
पाणीच नाही आलं ना.
हे बाय पूर्ण भरते म्हणजे हे मंदिर पूर्ण अर्ध हे असते पाण्यात.
पूर्ण भरते ना. हो, हे नाही, हे मंदिर हे पाण्यात नाही होतं मागच्या वेळेस आलं.
हो हो हो, पायऱ्या म्हणजे आपण त्या मंदिराच्या तिथंच पाणी होतं ना.
हो हो ना. चला तिथून सुरुवात करू.
चला चला. हम्म वा, ते तिथं शिव मंदिर आहे, तिथं कोपऱ्यात जर दिसत असेल बारीक लोक जातात.
त्या मंदिरात का?
हो, पण आता सध्या ते हे आहे रस्ता आहे.
हम्म.
पुरातन मंदिर आहे ते चांगलं. हो,
सखी.
पण पाण्यात कसं रे, पाणी असल्यावर खरं तुषार, पाणी पाणी असल्यावर मग कसं ते मंदिर ते
पूर हे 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 सगळं काटेपूर्ण अभयारण्याचं हे आहे बरं. नाही ते आतमध्ये जाते, पाण्याच्या आतमध्ये. हो, हेच तर मंदिर पाण्याच्या आतमध्ये जाते खाली. हे पायरी दिसत नाही.
तिथं मला बरं इकडे तिकडे मग
पाणी म्हणजे दोन दोन किलोमीटर पर्यंत पाणी नेतात पाईपनं.
मामाने किती किलोमीटर आणलं होय त्याच्या घरनं?
या मंदिराला कोण लॉक असेल बरं?
हो हो, काहीतरी
काय माहिती.
नाही नाही, आत आत काऊन नाही जाऊ देत असं म्हणून गेली.
पहिले होतं उघडं तिथे. काय म्हटलं? हो का, आम्ही इकडून यायची वाट पाहून राहिलो तुमची. या, किती लवकर येता पाहू.
अरे ये ना लवकर. आले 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 आले. चला, तिकडून आलो मंदिराच्या कडून, कृष्ण मंदिर. आणि आता इकडे वर गजानन महाराजचं मंदिर आहे आणि याच्याही वर एकदम वर एक मंदिर आहे, तिथं जाता येते. सध्या आपण आपले घरचे कुठं गेले काय माहिती, गोष्टी करता करता ते राहून गेले होते मागं. पाहा लागेल. तीन वाजले, आमचे माणसं वाट पाहू पाहू थकले. अजून आमचे कुठं हो ना, हे गेले ते अजून आलेच नाही, कुठं गायब झाले काय माहिती.
जास्तच लागलेले आहे.
हे पाय, हे हे छत्री घेऊन फिरून राहिले कुठंतरी. काय म्हणणं आहे काय माहिती आहे. हुसन तेरा ता ता ता.
ते कोणतं गाणं होतं ते असं असं करून ते असं असं करून असं असं करून
कोण कोण मराठी गाणं
ते गाणं कोणतं आहे?
मराठा हिंदी आहे ते असं असं करते ना ते असं
नाही, हिंदी आहे ते. ते प्यार हुआ इथं नाही ते.
काय माहित बा,
आपण जाऊन
दादा आता नाही आम्ही तिच्या दादाकडे
पाहा लागेल गाणं कोणतं आहे ते. एकदा करून दाखव, मग मी गाणं लावतो त्याच्या मागं. हां, करून दाखव तसं मग मी
छत्री घेऊन गाणं, ते कोणतं तरी गाणं आहे तसं छत्री घेऊन. कोणतं गाणं आहे म्हणजे छत्री घेऊन गोल गोल फिरायचं.
करतो खरी एकदा तसं करतो खरी. कशी करते पाय
कोणतं गाणं आहे ते?
काय माहित, पाहा लागेल.
नाही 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 हा.
कोणाचं आहे? अशी अशी करते पण कोणाचं आहे?
गाणं माहित आहे.
आहे कोणाचं?
प्यार हुआ है इकरार हुआ है, प्यार से दिल कहता है दिल, कहता है दिल रास्ता मुझे।
सखी. हा, मामीच्या कानात गेलं वारं बाबू, काही बाहेर निघायला भेटत नाही.
मी काय म्हणतो की
साखर खाता का? प्रसाद प्रसाद देऊ का तुला? हा, आकर आकर.
आई ते उठत नाही आता डब्यापासून.
हा.
आता नाही. ओ जेवाले ओ
सांगा लागत असेल तर, नाही तर आहे.
ओ मा आंघोळ करा लागते, त्याच्याशिवाय जेवण नाही आहे आंघोळ केल्याशिवाय.
सखी कुठे आहे सखी?
नानीला बसतो
ही पाहिलं किती कल्ला करते.
भेंडीची भाजी, चटणी, तरोट्याची भाजी, आणखी भात, वरण, चिवडा, काकडी.
चिवडा, काकडी, टोमॅटो, कांदा.
<laughs> बा घासणी सहित आणलं आहे ना, दात नाही चावता येत नाही तर कायच करा. हो तेच घासणी किसणी ते घा किसणीच. ठीक, चला जेवण करू, आटपू आणि एकदा वर जाऊ. आधी आपण सांगितलं होतं तीन वाजले, तर चार वाजता सगळं जेवण वगैरे आटपून आपली सगळी मंडळी चालली वरच्या मंदिरात.
मामी तुम्ही छत्री सगळी कुठे सगळी?
<laughs> बरं मी काय म्हणतो मी काय म्हणतो कॉम्पिटिशन लावायची आहे, या पायऱ्यावर वर जाय जायची हे म्हणते. तुम्ही उंच आहात तर तुम्ही वरून येऊ धनू, पहिले वरून येऊ धनू.
अरे पहिले की धनश्री पहिले वरून, धनश्री पहिले वरून पाणी आलं की मग हे नाही होत.
धनू एक काम कर, थांब, आमची कॉम्पिटिशन आहे. हा हे पकड.
हा ठीक आहे
हा हा हे बा, इकडे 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 याच्यात हे बा, दहा पायऱ्या वर चालले हे.
आता मामाची आणि मामीची कॉम्पिटिशन. हा फक्त तू हे कर. करतो ना.
दहा पायऱ्या वर जाऊन मी सुरुवात करेल, त्याने सुरुवात केल्याच्या नंतर कोण जिंकते पाहू आपण.
ठीक आहे, स्टार्ट मामी.
चप्पल काढून ना वापस येत नाही ना आपल्याला.
इले दहा पायऱ्या एक्स्ट्रा देऊन राहिला ना तू.
हा
छत्री दे इकडे, मी घेऊन जातो वर. चला दोघं जण. हा
हा मोज पहिले दहा, मला मोजू दे, थांब.
तुषार
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
मी शिल्लक पायऱ्या घेते.
एक दोन तीन चार, थांब, मला चार वर घेऊ दे. एक नाही नाही सुरुवात दोन तीन चार. हा सुरुवात तर करू दे. स्टार्ट तर म्हण, तसं नाही, वन टू थ्री स्टार्ट म्हण. हा
ते कसाही तोड, ते तसं नसते. वारे वा, तसं थोडी असते. तू चढ ना, तू चढणं काय फायदा आहे? त्याच्यापेक्षा वजन कमी, त्याच्यापेक्षा रोड आहे तू.
पैसा तिच्या पुढे.
तिची किती कमाल आहे. खाली मागं करते. हिचं वजन कमी आहे, त्याच्यापेक्षा रोड आहे. हिनं पळान. मला आणि रश्मीला काय म्हणे, तुम्हाला दोघीला हरवतो म्हणे. पळाले म्हटलं मी पळतो.
काय
व्ह्यू किती पायऱ्या आहेत?
तुमच्यासोबत मला बी याचं काम पडलं. मोजलंच नाही.
एक्क्याऐंशी.
गोट्यावर गोटे ठेवले का असे? हो ना, मग तुम्ही बी मनातली इच्छा ठेवून
थकले का? नाही नाही सखी थकली का बाई?
सगळी याच्यातून घ्यायची.
हो कोकिडा.
धनुष्य जा याच्यातून.
हे होय का?
हो ना तेच आहे ना.
घे ना, एक सारच घे ना.
दादू दादू ही चालली.
जाऊ दे जाऊ दे तिच्या हिशोबाने,
हो हो ते बा बासरले नाही, नांदेडले नांदेडले.
नांदेडले नांदेडले तलवार काढणार होत, काढलं होतं.
कोण सांगत नाही कमी चालली. थांब, राहू दे, राहू दे, राहू दे, जाऊ दे.
तिच्या हाताने होऊ दे, जाऊ दे.
जा ए ज्ञानू, तिकून आवाज येईल.
<laughs> ए दीदी आवाज काढ ग
जाय जाय जाय
कोकिडा.
जय सकू, जय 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 अंदर जय जय जय.
थांब जाते ते.
दीदीला येऊ दे.
सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणाला आता टाटा करायची वेळ झाली. शिवाय आमचा कॉम्पिटिशनमध्ये पाय लचकला. पाय नाही लचकला, तुला एक सांगतो काय झालं ते. तुम्हाला पायऱ्या चाळायची हे नाही ना, इथं दुखून राहिलं असेल ना. हां बस तेच आहे ते. पिकल्या ते मांडे. आई कॉम्पिटिशन उतरता नाही येत म्हणते आता. बरं पै आली तर पै आली, पकडायला करते. हो
चोराल म्हणून इथं चपला आणून ठेवल्या लोकांनी.
हिला घे ना.
पारंब्या खेळासाठीच असतात. हे घ्यायची इकडची मोठी.
नाही होऊ दे ना तिच्या हिशोबानं, पडल्यावर मजा येईल ना जराशी.
पडत कोणतीच तुटत नसते ते.
तिने पडल्यावर म्हटलं की चार जास्त पकडल्या. हां चला. ओ हां आता आईला होऊ दे एकदा.
ऐ झालं.
हां बम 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 कशाचा बम?
हे पाय ना बम, हे पाय ना बम.
मला ना पकडून राहिलं. पाय ते असे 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 असे.
घसरते आहे का ना?
आता हे दोघं भाऊ तिघ जण येऊन राहिले.
तिघं नाही आहेत ना.
तुटणार नाही नाही
नाही तुटत नाही, त्याचं नको टेन्शन घेऊ तू.
तिकडचा फालुदा नाही होणार ना.
घसरते तर आधारच नाही लागत. हो एवढं चिकट राहते काय माहिती.
चिकटच असते
मला वाटते पावसान झालं असेल दिदी ते.
आहे की नाही काहीतरी चिकट?
नाही वर पकडा लागते, हे याले नाही पकडा लागत.
चिकट आहे नाही वर. हां बरोबर आहे.
तुटायची भीती वाटते कुठं. दा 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 दा.
सगळे लटका लागते.
सखी नाही तिच्या हातात थोडं जोर.
शेवटी होते तेवढंच.
जास्त होतच नाही आहे ते.
चला बस, आम्ही सध्या आज आता वाघागड या गावाच्या ठिकाणी आलो.
कुठे गेले होते तुम्ही दोघं? हं.
झाली आमची टूर एका दिवसाची संपली. आता जेवण केलं मस्त सटवर, ते दाखवलं आम्ही सगळं काय दाखवलं, जेवण जेवण केलं ते.
जेवण घेऊन केलं? काय काय जेवले? हं.
आणि या नोटवर कॅमेरामन ललिताबाई सोबत रिपोर्टर सखी रसिका तुषारराव शिंगणे <laughs> आणि हे धनू ते दीदी.
सगळी तुम्हाला चपचप.
याच स्टेजवर आता आपण भेटू परत एका नवीन व्हिडिओ. तिथपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि टाटा करा.
पावसाचा आनंद घ्या, अशी छत्री घ्या आणि उन्हात.
हां हां फिरा. आणि या निसर्गरम्य वातावरणातून एकदा सर्वांना लागलेल्या पावसाळ्याबद्दल शुभेच्छा आणि आमचा साष्टांग दंडवत. <laughs> चला टाटा. पण आमचा एक कॅन्टीन चहावाला माणूस चहा घेऊन चालला रस्त्यानं. वा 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 वा.
तू शोभला गड्या हो मग आता. अरे शोभला रे रसिका, जवळ आंघोळ नाही केली, काही नाही.
हा हा कामाचा आहे ना माणूस.
ए, सासूले माहित आहे मम्मी, सासूले माहित आहे की जवाई कामाचा आहे.
हा मामील दे, हे मम्मील दे, मम्मील दे इकडे आहे.
सासूले माहित आहे, सासूले माहित आहे की जवाई आपला कामाचा आहे.
हा
असं चहा घे आणून देते पोरीले.
ज्या भाग्या. चला इथंच आपला हा व्हिडिओ संपू. हा मंगरूळचा अकोला चौक आहे. आणि चहासोबत आजच्या व्हिडिओला तुम्ही जर इथपर्यंत पाहिले असाल तर धन्यवाद. आणि आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं तरी फारच उत्तम. टाटा.